चांगलीच बातमी आहे व्यवस्थित होईल सगळं अडचण नाही काय येणार भाऊची ताकद मिळल्यानंतर भाऊला ताकदच भेटणार दुसऱ्या भाऊला जयकुमार गोरींना सात दिल्यानंतर शेखर भाऊंना जो था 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 था। शब्द मिळाला किंवा शेखर जे कार्यकर्त्यांना सांगितलं ते खरं होईल का ते पूर्ण केलाच पाहिजे ना शब्द दिलेला पूर्ण केलाच पाहिजे काय वाटतंय करतील करतील वाटतय फिक्स करतील काय अडचण नाही जयकुमार गोर यांचा किल्ला म्हणून मसोडची ओळख आहे तर काय यावेळेस चित्र दिसत आता उलट जास्त दिसेल दोन्हीमुळे लोक म्हणतात की तीन टर्म त्यांना दिली आता नौका चेहरा म्हणून प्रभाकर गार नाही चुकीच आहे चुकीच आहे त्याला ओळख नाही कोण ओळख काय बाहेर ना आलेलं कोण बोलत बी नाही ती ओंकर काय सांगाल जय कुमार गोरे शेखर गोरे घेत आहेत उमेदवार शंभर टक्के जरा विकास होईल आता कारण विषय कसा का आहे आता जो उमेदवार दिला है। तो आम्हाला ओळखत पण नाही कोणाला म्हणजे कोण काय कोण आहे काय का तो आला आपण कधी बघितला बी नाही आता शेखर गोरे बारा वर्ष त्यांना विधानसभेचे इच्छुक उमेदवार होते आणि त्यांना आजपर्यंत संधी मिळाली नाही मानवर अन्याय केला नाही राष्ट्रवादीने अन्याय केला असे शे शेखर गोऱ्यांचे समर्थक म्हणतात तुम्हाला काय वाटतं बरोबर आहे अन्यायच केलाय भाऊंनी राष्ट्रवादी उभी केले भाऊंना आता तिकीट दिलं असं जागे झालंच असताना ह्यांनी शिमगांना पण दिलं नाही आणि जे कोणाला दिलं नाही शेखर बाबना पण डायरेक्ट दिले तिसऱ्याच माणसाला त्याला आम्ही कधी विना दोघांवर पण अन्याय झाला सदैव काय सांगाल शेखर शेखरगुरे कार्य सम्राट दोघे भाव विकासात वाघ आहे त्यामुळे दोघे एकत्र आल्यानंतर शंभर टक्के तालुक्यात मोठा विजय होणार आहे मताधिक्यात सुद्धा अग्रेसर वाढ होणार आहे आणि भविष्यात मान खटावच सोनच होणार आहे आता शेखर भाऊ म्हणतात की शरद पवारांनी शब्द फिरवलाय नक्की काय शब्द दिलेला आणि काय त्यात बदल केलाय वरच्या लेवल त्यांची काय चर्चा झाली आम्हाला माहित नाही पण शेखर भावांवर नक्कीच अन्याय झालाय आणि त्याचा बदला मानखटाव जनता घेतल्याशिवाय राहणार नाही ते आता मताधिक्यातनं आणि लीडनं दिसून येईल ने काय अन्याय झालाय तुम्हाला काय वाटतं शेखर भाऊनी एवढे राष्ट्रवादीत कष्ट के केलं असताना पुनर्जीवित केली राष्ट्रवादी आणि त्या राष्ट्रवादीत पुनर्जीवित करून सुद्धा भाऊंना वेळवेळी शब्द देऊन फसवण्यात आलं तरी सुद्धा भाऊंनी कधी हार मानली नव्हती चिकाटीने त्यांनी काम केलं जनतेचं सोक खर्चानं स्वकाष्टानं काम केलं तरी सुद्धा त्यांना शब्द फिरवून त्यांची फसवणूक केली हा त्यांचा मोठा अन्याय आणि खटावच्या विकासात स्वातंत्र्यानंतर आजपर्यंत केला नाही एवढा विकास जयकुमार गोरे भावांनी विकासाचा डोंगर उभा केला आहे आणि शक्य भाव आमदार असताना सुद्धा शेखर भाऊनी स्व खर्चानं मानखाटाव मध्ये अग्रेसर काम केलेलं आहे आणि आज नितीनच दोघांना एकत्र आणलेला आहे आणि मानखटावच्या उज्ज्वल भविष्यासाठी दोघे एकत्र आलेले आहेत हा विकासाचा डोंगर आणखीनच हजारपटीनं वाढणार आहे मी मतदारांना विश्वास आहे आणि कोण विरोधक कोण एकत्र आली कोण आली हे मतदारांना काय त्याच्याशी घेणे देणार नाही मतदारांच्या जर भावना तुम्ही विचारल्या तर त्यांना फक्त विकास पाहिजे आणि तो विकास फक्त जयकुमार गोरे भाऊ यांच्या मार्फतच होणार म्हणूनच शेखर भाऊने आता गोरे भावना पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे त्यातलं आम्ही सर्वांनी स्वागत केलं दोन्ही गोरे बंधूंमध्ये वेळ्याचं वेळ अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे तर नक्की कुणामुळे दोघं वेगळी झाली वेगळे भावना कुणामुळे झाले ह्यापेक्षा दोघे एकत्र का आली हा विषय महत्वाचा आहे मानखटावच्या भविष्यासाठी दोघे एकत्र आली आणि ह्याचं सर्व मतदारांनी स्वागत केलेलं आहे गारगेण्याऐवजी जर देशमुख साहेबांना उमेदवारी मिळाली अस तर काय परिस्थिती राहिली आहे ती आता जरतरची गोष्ट आहे ती विषय संपलेल्या मतदारांच्या मनात आता त्या विषयावर चर्चा करणं बरोबर नाही पण त्यांच्या वेळण्यात झाला असेल पण त्या उच्च लेवल आम्हाला काय चर्चा करायची नाही पण ज्या आज विकासाचा न्याय मेरूजांनी उभा केला त्यांचं आम्ही स्वागत करतोय आणि सर्व मतदार मानखटावीची जनता त्यांच्या पाठीशी आहे आता बेरोजगारीची टीम आहे आम्ही सगळे एक झालो आहोत असं सांगू काम करतात त्यामध्ये आता काही दिवसापूर्वी पण पण होते आता कोण दिसत आहे न दिसतंय आम्हाला कोणत नाही नगरपालिकेला एकत्र होती बाकीच्या गोष्टीत काय झालं ते सर्व नगरपालिकेतल्या जनतेलाही त्या माहित आहे आणि भविष्यात जे काय होणार आहे हे मतदारांनी आता ओळखलेला त्यामुळे आपला विकास जर करायचा असेल तर मतदारांनी ठरवलं की भावाने एकत्र आलं पाहिजे त्यामुळे दोन्ही भावांनी निर्णय घेतलेला प्रभाकर गारगे जे माझे आमदार आहेत विधान परिषद पण त्यांचा विकासाचा काही विषय नाही पाण खटाव मध्ये काय विकासच केलेला नाही त्यामुळे त्यांचा काय विषयच नाही बरं प्रभाकर गारगे सहा वर्ष आमदार होते तुम्ही विकास केला नाही म्हणताय जयकुमार गोरे यांनी काय काय विकास काम केले वर्षात चाळीस वर्षात जेवढा विकास झाला तेवढा पंधरा वर्षात विकास केलेला आहे पाणी आणलेला आहे रस्ते केलेले आहेत अनेक सुविधा त्यांनी केलेल्या आहेत मध्ये पाणी टंचाई असं लोक म्हणतात विरोधक पण त्याच विषयावर आणता आता राष्ट्रवादीची सत्ता होती नगरपालिकेत तिने काय केलं काय माहित नाही इथं राष्ट्रवादीच्या शरद पवार खासदार असताना उरमोडीची योजना मंजूर झालेली असं आता शिवस्वराज्य यात्रेत प्रभाकर देशमुख म्हणाले ते काय पण बोलत आहेत मग काय केलं नाही एवढ्या वर्षी त्यांनी काम काम व्हायला पाहिजे होतं ना सत्ता त्यांची होती बर आता दोन हजार चोवीस ला आमदार कोण असेल जयकुमार बोल एवढं कॉन्फिडंटली तुम्ही सांगताय पण समोरच सा विरोधक म्हणतायत की आम्ही सर्व एक एक दिलानं काम करतोय काय चित्र गेल्या वेळेला पण ते एखाद्याने काम करत होते तुम्ही बघितले जनता त्यांना त्यांचा रस्ता मता कमीत कमी दहा हजार शेखर गोरे जयकुमार गोरे आले अजून ताकद वाढत काय चित्र तुमचं स्वागतच असेल शेखर गोरेंना देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेचा शब्द दिलाय काय ते आम्हाला काय माहित नाही वर्क चालेवला काय झाले काय माहित नाही पण जर पाठीमध्ये असतील तर त्याचं स्वागत तुम्ही काय सांगाल शेखर गोरे जयकुमार किंवा भाव दोन्ही एकत्र झाले ते चांगलंच आहे लीड चांगलं बसोडमधून भेटेल आणि दोन्ही तालुक्यात लीड आपल्याला भरपूर भेटेल काय अडचण नाहीये शेखर गोरे म्हणतात की राष्ट्रवादी नेत्यांवर त्यांनी आरोप केलाय की रामराजेंमुळे किंवा राष्ट्रवादीचा आमदार होऊ शकला नाही काय सांगा बऱ्यापैकी एक त्यांच्यामुळे झालेला असं आम्ही ग्रहित धरू शकतो शेखर गोरे म्हणतात आमच्या अन्याय झालाय बारा वर्ष हो झालाय काय अन्याय झालाय तुम्हाला वाटतं त्यांनी एवढं सो खर्च एवढं सगळं केलंय त्यांच्या इच्छा होती बाबा त्यांना तिकीट मिळावं पण ते काय त्यांना शब्द देऊन त्यांना काही मिळलं नाहीये त्यामुळे ने ने त्यांच्या नेहमी अन्याय होत आलाय राष्ट्रवादीकंड